निरोगी जीवनासाठी अन्न खूप महत्त्वाचे. ज्याप्रमाणे हवा आणि पाणी या जीवनाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे अन्न देखील आवश्यक आहे. अन्न आपल्या सर्वांनाच विकासासाठी उपयुक्त आहे. मात्र आपण जे अन्न खातो त्याचा दर्जा चांगला हवा. आजकाल कॅन केलेले किंवा पॅकबंद अन्नाचा वापर वाढत आहे. अशा खाद्यपदार्थाचे काही तोटे असू शकतात. अन्नाशी संबंधित कोणत्याही निष्काळजीपणामुळे अन्न विषबाधा होऊ शकते. अशा परिस्थितीत निरोगी अन्न सेवनाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि अन्नजनित धोके रोखण्यास दरवर्षी सात जून रोजी जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा केला जातो. अभ्यासानुसार बहुतेक लोक अशा पद्धतीचे सेवन करतात जे चवीला चांगले असतात, पण त्याच्या सेवनाने गंभीर आजाराचा धोका असतो. असे काही पदार्थ ज्याचे सेवन केल्याने ते आपल्या पोटासाठी हानिकारक असू शकते. यामुळे शरीरात विष तयार होऊ शकते. जास्त तळलेले किंवा तेलकट पदार्थ खाणे बंद करा. तेलाचे जास्त सेवन केल्यामुळे आपल्या पचनाची समस्या उद्भवू शकतात. या प्रकारच्या अन्नामुळे आपले पोटाची चरबी वाढण्यास मदत होते. हे तळलेले पदार्थ जसे की पकोडे, कचोरी इत्यादी तेलकट पदार्थ खाणं टाळा. प्रत्येकाला साखर मर्यादित प्रमाणात खावी. साखरेच्या अतिरिक्त सेवनामुळे आपल्या आरोग्याला गंभीर नुकसान होते. त्याचे पोटावर नकारात्मक परिणाम होतो. चांगले बॅक्टेरिया पोट निरोगी ठेवण्यास मदत करतात. साखर चांगले बॅक्टेरिया मारते, ज्यामुळे शरीरात जळजळ होण्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तसेच जास्त मीठ, साखर किंवा चरबी खाणे पोटासाठी अत्यंत हानिकारक आहे. अल्ट्रा प्रक्रिया केलेले अन्न विषबाधेचे कारण बनू शकते. अल्ट्रा प्रोसेस खाद्यपदार्थामध्ये soft drink, chips, chocolate, candy, ice cream, package केलेले soup, chicken, nuts, hot dog आणि फ्राय यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे अल्कोहोलचे सेवन पोटासाठी तसेच यकृतासाठी हानिकारक आहे. अल्कोहोलचे सेवन केल्याने पोटाचा त्रास देखील होऊ शकतो आणि त्याचा आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. आजकाल आर्टिफिशियल स्वीटनरचा वापर वाढला आहे. गोड खाणे टाळण्यासाठी लोक कृत्रिम स्वीटनरचे सेवन करतात, परंतु ते शरीरात हानिकारक देखील असू शकते. नैसर्गिक आणि काही रसायने मिळून कृत्रिम स्वीटनर बनवते. जरी ते कमी कॅलरी किंवा शून्य कॅलरीचे असले तरी त्याचे सेवन केल्याने आपले वजन वाढणार नाही असा दावा पूर्णपणे करता येणार नाही. तसेच मीठ, मैदा. हल्ली आपण बऱ्याच पदार्थांमध्ये मैद्याचा वापर करतो. फास्ट फूड, जंक फूडमध्ये तयार तर मोठ्या प्रमाणात मैदा वापरला असतो. त्याचबरोबर कुकीज, पास्ता, ब्रेड ब्रेडमध्ये देखील मैदा वापरला जातो. परंतु जर तुम्ही रोज रिफाईंड फ्लोअर म्हणजेच मैदा खात असाल तर तुमचे वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकते. त्याचबरोबर चयापचनाच्या समस्या, तसेच कर्करोग, इतर हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोग होण्याचा धोका वाढतो. तसेच मीठ. स्वयंपाकघरातील आणखीन एक सामान्य घटक म्हणजे मीठ. स्वयंपाक करताना आपण बऱ्याचदा जेवण तयार करताना अतिरिक्त मीठ घालतो. मात्र अगदी कमी प्रमाणात मीठ आरोग्यास धोकादायक ठरू शकते. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जे लोक दररोज नऊ ते बारा ग्रॅम मिठाचे सेवन करतात त्यांना स्ट्रोक आणि उच्च रक्तदाब समस्या, हृदय हृदयविकाराचा धोका होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण तेल जास्त प्रमाणात खात असाल तर एक पाऊल मागे घेण्याची वेळ आली आहे. तुमच्या अन्नामध्ये जास्त प्रमाणात तेल असल्याने हृदयविकार, वजन वाढणे, मधुमेह, गर्भाशयाचा कर्करोग यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तरी आपण योग्य प्रमाणात सर्व पदार्थाचे सेवन करा करावे, आपले आरोग्य जपावे.